Smart Ahmednagar News.
विधानसभा निवडणुकीत माघार घेण्याचे विवेक कोल्हेंना मिळाले फळ. फडणवीसांकडून गणेश सहकारी कारखान्यासाठी 74 कोटी रुपयांचे कर्ज मंजूर. कोपरगाव श्री गणेश सहकारी साखर कारखान्यासाठी NCDC National Cooperative Development Corporation अंतर्गत 74 कोटी रुपयांचे कर्ज मंजूर झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नांमुळे हा निधी मिळाला असल्याची माहिती मिळाली. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली श्री गणेश कारखान्याच्या संचालक मंडळाने नागपूर येथे जाऊन मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. हजारो कुटुंबाचा आधार. गेल्या काही वर्षात गणेश साखर कारखाना हा शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार बनला आहे. सलग दुसऱ्या वर्षी यशस्वी गळीत हंगाम पार पाडण्यात कारखान्याला यश आले आहे. वाढत्या स्पर्धेत तग धरायचा असेल तर नवीन तंत्रज्ञान, सुधारित सुविधा आवश्यक आहे. त्यासाठी एनसीडीसी अंतर्गत मंजूर झालेल्या 74 कोटी रुपयांच्या कर्जामुळे कारखान्याचा विकास आणि शेतकऱ्यांना अधिक चांगल्या सेवा पुरवणे शक्य होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांचे आश्वासन. गणेश साखर कारखान्याच्या विकासासाठी सरकारचे सहकार्य यापुढेही असेल, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भेटीदरम्यान दिले. त्यांनी शेतकरी, सभासद आणि कारखान्यातील कर्मचारी यांना मदतीचा मोठा लाभ होईल असेही सांगितले. तसेच विवेक कोल्हे यांचा राजकीय निर्णय कारखान्याच्या भल्यासाठी फायद्याचा ठरला. 74 कोटींच्या कर्जामुळे गणेश कारखान्याच्या विकासाला गती मिळेल. शेतकरी आणि कर्मचाऱ्यांना अधिक चांगल्या सुविधा मिळणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांचा पाठिंबा भविष्यातही कायम राहील. गणेश साखर कारखाना जिल्ह्यातील आघाडीच्या कारखान्यांमध्ये स्थान मिळवेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.